महाराष्ट्रातील अग्रगण्य पतसंस्था समता पतसंस्था. विश्वास आणि सुरक्षितता म्हणजेच समता. ठेव ठेवा समतात, राहा बिनधास्त. 99.71% ठेवीदारांच्या ठेवी पूर्णपणे सुरक्षित. समता पतसंस्था, कोपरगाव. कोपरगाव तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक वासुदेव देसले यांनी नुकतीच जिल्ह्यातील कार्यकाळ पूर्ण झाला म्हणून नंदुरबार येथे बदली झाली होती. त्या अनुषंगानं सदर पद रिक्त झाले होते. अहमदनगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक राकेश ओला व पोलीस आस्थापना मंडळ यांनी प्रदान करण्यात आलेल्या अधिकाराचा वापर करून अहमदनगर जिल्ह्यातील जवळपास 24 पोलीस अधिकाऱ्यांच्या जिल्हा अंतर्गत बदल्या व नियुक्त्या केल्या असून कोपरगाव तालुका पोलीस ठाण्याचे नूतन पोलीस निरीक्षक म्हणून संदीप रंगनाथ कोळी यांची वर्णी लागली आहे. लवकरच ते तालुका पोलीस ठाण्याच्या ठिकाणी रुजू होणार असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. निर्भीड कोपरगाव न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.